त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावर टीका केलेली आहे, काय सांगाल?
खरं म्हणजे उन्मेष पाटलांनी ज्या पद्धतीने आणि ज्या शब्दामध्ये टीका केलेली आहे त्या टीकेला वैचारिक स्तर नाही. त्या टीकेला ज्या पद्धतीने त्यांनी जे आरोप केलेले आहे त्या कुठल्याही आरोपामध्ये तथ्य एक टक्कासुद्धा आढळत नाही. त्यांनी पीक विम्याचा विषय घेतला. पीक विम्याच्या विषयामध्ये माननीय नामदार गिरीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक वेळी माननीय जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत होतो. वरती अगदी कृषी जे जे सचिव असतील धनंजय मुंडे साहेबांपर्यंत जे जे विषय असतील भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्या प्रत्येक बैठकीला आम्ही हजर होतो. एका बैठकीला मुंबईला मी हजर नव्हतो, पण अमोल जावडे हजर होते. आणि केळी पीक विम्याचा विषय हा जो विषय माननीय भाऊंनी वेळोवेळी त्या सूचना देऊन शेतकरी बांधवांना केळी पीक विम्याचा लाभ कसा मिळेल याच्यासाठी सतत प्रयत्न केलेले आहे आणि ती रक्कम बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमासुद्धा झालेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं की कॅबिनेटला भाऊ दहा वर्षापासून होतं, तुम्ही काय करत होतात. मला असं वाटतं गिरीश भाऊ कॅबिनेटला असताना याच गिरीश भाऊंच्या माध्यमातून आपण पाडळसरे धरणाची जर आजची परिस्थिती पाहत असाल तर चार हजार आठशे नव्वद कोटीपेक्षा जास्त सुप्रमा भाऊंच्या प्रयत्नांनी झालेली आहे. आपण इथून जवळच असणारे आपला भागपूर प्रकल्प पाहत असाल तर दर वर्षात दीड वर्षात दोन वर्षात भागपूर प्रकल्पावर दीडशे ते दोनशे कोटी रुपये माननीय भाऊंच्या माध्यमातून पडत असतात. आपण पाहिलं असेल शेळगाव बॅरेजसारखा अतिशय महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांच्या आस्थेचा पाण्याचा प्रश्न माननीय भाऊंच्या माध्यमातून आज शेळगाव बॅरेजचं पाणी शंभर टक्के अडवण्यात आलेलं आहे. आणि विकासाच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी असतील त्या ते माननीय नामदार गिरीश भाऊंनी केलेल्या आहेत. मोदी आवास घरकुल योजना ज्यावेळेस आली त्यावेळेस आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की त्याच्यामध्ये एन टी बांधव जे होते त्या एन टी बांधवांना घरकुलाचा लाभ मिळत नव्हता. ते एन टी बांधव त्याच्यापासून वंचित होते, ओबीसी बांधवांना त्याचा लाभ मिळत होता. तोच प्रश्न चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी तारांकित प्रश्न म्हणून विधानसभेत विचारला आणि ग्रामविकास मंत्री या नात्याने माननीय नामदार गिरीश भाऊंनी एन टी अ ब क ड या चारही संवर्गातील एन टी जे आमचे बांधव आहेत त्या बांधवांना महाराष्ट्रामध्ये ओबीसी ग्राह्य धरून त्यांनासुद्धा ओबीसीमध्ये घरकुल मिळावे असा अतिशय क्रांतिकारी निर्णय माननीय नामदार गिरीश भाऊंच्या माध्यमातून झालेला आहे. केवळ जळगाव जिल्हा नाही, केवळ उत्तर महाराष्ट्र नाही, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये महाराष्ट्राचे संकटमोचक म्हणून माननीय नामदार गिरीश भाऊंकडे पाहिलं जातं. या पद्धतीने जर उन्मेष पाटील आरोप करत असतील तर मला असं वाटतं सूर्यावर थुंकल्याने सूर्याचं काही होत नाही, पण आपलं तोंड खराब होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांनी असले बेताल वक्तव्य करून आपला वेळ आणि आपली वैचारिक संस्कृती मला असं वाटतं आपल्या माध्यमातून समोर आणू नये अशी आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. अजून?
बढिया.